मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत की मिथुन आणि वृश्चिक राशी या दोन राशींबद्दल. या दोन राशींना मृत्यूषडाष्टक योगातल्या राशी असं म्हणतात. मृत्यूषडाष्टक योग म्हणजे काय हे आपण पूर्वी जाणून घेतलं आहे. ह्या दोन राशींचे स्वभाव, त्यांच्या स्वभावांची वैशिष्ट्य, त्याचबरोबर याला मृत्यूषडाष्टक का म्हटलं आणि ह्या दोन राशीच्या व्यक्ती जर विवाहित असतील तर त्यांनी काय काळजी घ्यावी, काय प्रिकॉशन घ्यावं किंवा या दोघांच्यात सु सुखसंवाद साधायचा असेल तर काय करावं लागेल याची संपूर्ण माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. पुरुष राशी असून ती संवाद साधण्यामध्ये हुशार असते. मिथुन राशीचे लोक संवाद साधतात, लोकांशी संवाद करणे, अनेक ओळखी वाढवणे हा त्यांचा स्वभाव असतो. आता वृश्चिक राशीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर वृश्चिक ही आठ नंबरची राशी असून याचा स्वामी मंगळ हा ग्रह आहे. आता राशी स्त्री आणि स्वामी मंगळ, राशी जलतत्वाची आणि मंगळ हा अग्नितत्वाचा. वृश्चिक रास तशी गूढ राशी आहे, ती सहजासहजी समजणं फार कठीण असतं. अर्थात वृश्चिक राशीच्या लोकांना समजावून घेणंच कठीण असतं. मिथुन बोलकी बडबडी अनेकांच्यात मिसळणारी, तर वृश्चिक गूढ अंतर्ज्ञानी. मिथुन याला कोणतीही गोष्ट सातत्यानं करणं आवडतं असं नाही. त्यांना नॉलेज जरी घेत असतील तर वरवरचं नॉलेज असतं. मित्रांनो, मी बऱ्याच वेळेला म्हणतो, मिथुन राशीचा मनुष्य बोलायला लागला की पहिल्या दहा मिनिटामध्ये त्याला किती नॉलेज आहे असं वाटायला लागतं आणि त्याच्यानंतर जर तो सातत्यानं बोलायला लागला तर हा नॉलेजचा वरवरचा बुडबुड आहे हे आपल्या लक्षात येतं. पण वृश्चिक राशीचं तसं नाही आहे. वृश्चिक राशीला सखोल ज्ञान, खोल दृष्टिकोन, पूर्ण जाणून घेण्याची वृत्ती हा महत्त्वाचा फरक आहे. आता मिथुन राशी ही वायुतत्वाची आहे आणि वायुतत्व म्हटल्याबरोबर वारंवार बदलणारी, आणि वृश्चिक राशी ही जलतत्वाची आहे. अर्थात जलतत्व म्हटल्यावर त्याची डेप्थ, खोली जाणून घेणारी. आता मिथुनेचा स्वामी बुध आहे, याचा अर्थ असा आहे की हे बोलके आहेत, मी तुम्हाला सांगितलं. आणि रुचिकेचा स्वामी मंगळ आहे, तर हे आग्रही आहेत, हट्टी आहेत असंही मी तुम्हाला सांगतो. आता आपण जाणून घेऊया दोन राशींच्या स्वभावातील फरक. बघा, मिथुन राशीच्या दृष्टिकोनाबद्दल जर आपण जाणून घ्यायचं म्हटलं तर हे संवाद वरवरचे असतात पण आकर्षक असतात, हे महत्त्वाचं आहे. त्यांना अनेक गोष्टीमध्ये रस आहे. म्हणजे इंग्रजीत एक म्हण आहे, तुम्हाला माहीत आहे का, Jack of all master of none. मराठीत त्याला म्हणतात एक ना धड भाराभर चिंध्या. बऱ्याच गोष्टीमधलं थोडं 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 नॉलेज घेत राहायचं, पण एकाही गोष्टीमध्ये सखोल अभ्यास करायचा नाही. आता जर आपल्याला रुचिकेबद्दल बोलायचं झालं तर यांचा दृष्टिकोन कसा आहे, मी मगाशी सांगितलं, त्यांना डेप्थपर्यंत जाण्याची सवय असते, संपूर्ण ज्ञान घेण्याची सवय असते. आकर्षक हेही आहेत, पण ते कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जातात. हा यातला फरक काय आहे, तर एकाला वरवरचं ज्ञान आहे, एकाला सखोल ज्ञान घ्यायची आवड आहे. संवाद साधायची पद्धत जर म्हटली तर मिथुन राशीचे लोक हे पटकन संवाद साधतात, कुणाशीही मैत्री करतात, सहज संवाद साधण्याची कला मिथुनेकडं आहे. पण संवादाच्या बाबतीत वृश्चिक राशीचा जर आपण विचार केला तर यांचा स्वभावच पहिला गूढ आहे. ते अगदी नियंत्रक असतात, नेमकं आणि विचारपूर्वक पूर्वक बोलतात. मी पूर्वी कधी कधी तर गमतीनं म्हणायचो, आपल्या घरात जर वृश्चिक राशीची व्यक्ती असेल ना तर आपल्या घरात पेरलेला सुरुंग आहे बरं का, पाय ठेवताना विचार करून ठेवा. अर्थात वृश्चिक राशीची व्यक्ती म्हणजे सौ सोनारकी एक लोहारकी. तुम्ही दहा संवाद बोलल्यानंतर एकच फटका असा देतील की एक घाव दोन तुकडे. हा संवादातला फरक आहे. मिथुनेला मोकळेपणा, हसतं खेळतं बोलणं आवडतं, रुचिकेला नेमका वार करायची सवय असते. आता पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊया, भावना. तार्किक दृष्टीनं यांचा जर विचार केला तर या भावनिक दृष्ट्या हस हसणारे, खेळणारे, खेळकर वृत्तीचे असतात. पण रुचिकेच्या भावना तीव्र, उत्कट, खोलवर अनुभूती घेणारे असतात. यांना मोकळा स्वभाव आवडत नाही असं नाही, पण त्या स्वभावामध्ये जी काय अनुभूती घ्यायची ती खोलवर घ्यायची असते. आता निर्णय क्षमतेबद्दल बोलूया आपण. निर्णय क्षमता घेत असताना मिथुन राशी ही द्विस्वभाव राशी असल्यामुळं त्यांना निर्णय घेत असताना कधी कधी मनाची द्विधावस्था होते, निर्णय घेण्यास विलंब लागतो, निर्णय वरवरचे असतात. वृश्चिक राशीचं तसं नाही आहे. वृश्चिक राशीचे निर्णय दृढ निश्चयी असतात. घेतलेल्या निर्णयावर ते काम पूर्ण होईपर्यंत ते ठाम असतात. मिथुनेने घेतलेला निर्णय जर त्याच्यात काही अडथळे आले किंवा काही समस्या आली असं वाटलं तर ते निर्णय घेतलेला निर्णय बदलू शकतात. म्हणजे निर्णय घेण्यामध्ये दोघांची दोन टोकं आहेत. सामाजिक गोष्टीमध्ये जर विचार केला तर मिथुन राशी प्रत्येकाच्यात मिसळणारी, खेळकर, हसती, खेळती आणि बोलती.
पण वृश्चिक राशीला मात्र निवडक लोकांशी संवाद साधणे, विश्वासू लोक आपल्याबरोबर ठेवणे आणि विश्वासातल्याच लोकांशी मोकळेपणानं बोलणे हा फरक असतो. वृश्चिक राशी तशी संशयी आहे. प्रत्येक गोष्टीचं गूढ जाणून घेण्यामध्ये तिला आवड आहे आणि मिथुन मोकळी ढाकली आहे. आता या ठिकाणी काय होऊ शकतं, रुचिकेचा संशयी स्वभाव आणि मिथुनेला अनेक मित्र करण्याची वृत्ती, मोकळा स्वभाव, इथं दोघांचा भावनिक कोंडमारा होऊ शकतो. ह्या दोन गोष्टीमध्ये तारतम्य ठेवायचं म्हटलं तर ते ठेवता येतं मित्रांनो. का याला मृत्यूषडाष्टक म्हणतात हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता तुमच्या लक्षात आलं असेल, मिथुन आणि वृश्चिक राशीचे लोक एखाद्या ठिकाणी काम करत असतील तर त्या दोघांच्यात वारंवार खटके उडण्याची शक्यता असते. कारण मिथुन राशीचा नातेसंबंध, मित्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ती जास्त गुंतते, वरवरचा अभ्यास करते, तर वृश्चिक राशी ठाम घेतलेल्या निर्णयावर पुढे जाणारी ही असते. रुचिकेला मिथुनेची चंचलता त्रासदायक ठरू शकते आणि रुचिकेला मिथु सॉरी रुचिकेचे रुचिकेचा गूढपणा आणि स्थिरता, गुप्तता ही मिथुनेला त्रासदायक ठरू शकते. अर्थात मित्रांनो, या दोन गोष्टी जर या दोन लोकांनी समजावून घेतल्या, अर्थात हे कधी समजवता येईल किंवा कसं समजवता येईल हा तुमच्यासमोर प्रश्न असेल. अशी जेव्हा परिस्थिती असेल तेव्हा प्री मॅरेज काउन्सिलिंग किंवा त्या दोघांचं लग्न झालं असेल तर आफ्टर मॅरेज काउन्सिलिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या दोघांच्या पत्रिका समोर ठेवून दोघांनी कुठं कुणाला कसं समजून घ्यायचं आहे हे व्यवस्थित या दोघांनी काउन्सिलरकडे जाऊन किंवा तज्ज्ञ ज्योतिषाकडे जाऊन समजावून घेतलं तर हे निश्चित संसार करू शकतील. अन्यथा घरात खटके वाद निश्चित उडतील. कारण मिथुननं केलेल्या हसकर खेळकर विनोदावर, स्माईलवर रुचिकेला राग येईल. मित्रांनो, मी बऱ्याच वेळेला सांगतो की मेष राशीची व्यक्ती म्हणेल खिदळायला काय झालं आणि वृश्चिक राशीची व्यक्ती म्हणेल दात घशात घालीन. एवढी तीव्रता रुचिकेमध्ये असते. मोकळ्या स्वभावाच्या मिथुनेला अशी रुचिक रास कशी काय सांभाळता येईल, म्हणून याला मृत्यूषडाष्टक म्हटलंय.
बस आज इतकंच. पुन्हा पुढच्या व्हिडिओत दुसऱ्या मृत्यूषडाष्टकाबद्दल जाणून घेऊया. आज इथं थांबूया. हा व्हिडिओ आपल्यास आवडला असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि माझे पुढे येणारे व्हिडिओ पाहत राहा आणि आपला अभ्यास वाढवत राहा. जय श्रीकृष्ण मित्रांनो.